दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये काळीमा लावणारी घटना घडली हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक बाळंतीण, तिला कळा येत असताना, तिचा BP हाय झालेला असताना, तिला ब्लिडिंग चालू, कळा चालू असताना दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनी, त्यांच्या प्रशासनाने त्या बाईला ॲडमिट करून घेतलं नाही. कारण काय, तर त्यांचे पैसे भरले गेले नाही, डिपॉझिट भरलं नाही, म्हणून त्या बाईला त्यांनी ॲडमिटच करून घेतलं नाही. शेवटी दुसऱ्या खाजगी हॉस्पिटलमध्ये नेल्यावर तिने दोन जुळ्या बाळांना जन्म दिला आणि ती बाई मृत्युमुखी पडली. अजिबात त्या डॉक्टर्सला लाज वाटली नाही. अहो, तुम्ही एका बाईचा, एका आईचा खून केला आहे. डॉक्टर घैसास हे जबाबदार आहेत. पूर्ण सगळ्या अहवालामध्ये, सरकारी चौकशी अहवालामध्ये प्रशासन दीनानाथ मंगेशकरचं हे दोषी आहे, डॉक्टर घैसास हे दोषी आहेत. असं असताना आज अशी बातमी की डॉक्टर घैसास यांना पोलीस प्रोटेक्शन, एक पोलीस नियुक्त करण्यात आला. ज्या डॉक्टरनी खून केलाय, हो खून केला, एका आईचा खून केलाय, दोन छोटी छोटी जुळी बाळं त्यांना त्यांनी बेवारस करून टाकलं आईच्या विना, म्हणजे त्या मुलांना आईचं दूधही नाही मिळालं, अशी अवस्था करून टाकली. लाज नाही वाटत? म्हणजे हे सरकारी यंत्रणाही मला कळत नाही, कसं पोलीस प्रोटेक्शन, कशाला पोलीस प्रोटेक्शन, असं याला काय आहे? आणि डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिला असं मी ऐकलंय, खरं काय खोटं काय माहिती नाही, मीडियामधनंच ऐकलेलं आहे. पण आजच्या तारखेला वाईट हे वाटतंय की ज्या माणसानी एका आईला मृत्यू दिला, एका आईचा खून केला, अशा माणसाला पोलीस प्रोटेक्शन, म्हणजे आज खरंच लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे की त्याला शिक्षा व्हायला पाहिजे. हो, शिक्षा व्हायला पाहिजे डॉक्टर घैसासला, पोलीस प्रोटेक्शन नाही. पण कळत नाही की प्रशासन काय बघतंय, काय करतंय. म्हणजे धृतराष्ट्रासारखं झालंय का गांधीसारख्या, गांधारीसारख्या पट्ट्या बांधल्या त्यांनी डोळ्यावर, हेच कळत नाहीये. अहो, तुम्ही शिक्षा द्या त्या डॉक्टर घैसासांना. पोलीस प्रोटेक्शन कशासाठी, कुणाच्या आदेशात आहे पोलीस प्रोटेक्शनचं? कुठे पाणी मुरतंय? त्या मेधा कुलकर्णी त्यांची बाजू घेऊन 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 रोज ओरडतायत, बोंबलतायत. अहो मेधाताई, तुम्हालाही मुलं आहेत, त्या बाईलाही मुलं झाली होती हो दोन, आज त्या दोन्ही मुलांना आईची कूस पण नाही मिळाली. लाज वाटली पाहिजे की सरकार कसं त्यांना पोलीस प्रोटेक्शन देतं. आज आम्ही या गोष्टीचा निषेध करतो की अशा चुकीच्या माणसासाठी, अशा निर्लज्ज दुष्ट माणसासाठी अजिबात पोलीस प्रोटेक्शन दिलं नाही पाहिजे. सरकारने पुन्हा विचार केला पाहिजे, याला शिक्षा पाहिजे, पोलीस प्रोटेक्शन नव्हे.